धकाधकीच्या जीवनात सुस्त, त्रस्त आणि विनाकारण व्यस्त राहण्यापेक्षा शरीरातला आणि मनातला मळ घालवून टवटवीत राहा, मस्त राहा असा कानमंत्र माजी प्रशासकीय अधिकारी आणि शिवम प्रतिष्ठानचे संस्थापक इंद्रजीत देशमुख यांनी मुख्याध्यापकांना दिला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ मुंबई यांच्या वतीनं आयोजित कराड येथील 64व्या राज्यस्तरीय अधिवेशनातील मुख्याध्यापकांचे ताणतणाव या विषयावर दुसऱ्या दिवसातील उद्बोधन पुष्प गुंफताना ते बोलत होते. अध्यक्षस्थानी कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे होते. इंद्रजीत देशमुख म्हणाले की अन्य प्राण्यांपेक्षा मनुष्य प्राण्यास आनंद, ज्ञान, विज्ञानमय होणाऱ्या गोष्टी निसर्गानं अधिक देऊ केल्या आहेत. त्याचा गैरवापर होऊ देऊ नका. संस्था चालकांनी देखील आपल्या मुख्याध्यापकांच्या बलस्थानांचं कौतुक करावं, तसेच मुख्याध्यापक ताणतणावमुक्त राहतील हे सांगतानाच इंद्रजीत देशमुख यांनी दैनंदिन जीवनातील त्यांचे अनेक संदर्भ दिलेत. मुख्याध्यापकांनी आहार आणि विहारशैली जोपासण्याच्या सूचना देखील त्यांनी केल्या. तर कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी शिक्षकांच्या आणि शिक्षणाच्या विविध समस्यांवरती भाष्य केलं. सातारा जिल्ह्याच्या माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी धनंजय चोपडे यांनी काळाबरोबर मुख्याध्यापकांनी अद्ययावत असलं पाहिजे असा संदेश दिला. दरम्यान Yashwantrao Chavan college of science येथील सभागृहात सातारा जिल्हा मुख्याध्यापक संघानं नेटकं नियोजन केलं होतं. ध्वज हस्तांतरण केल्यानंतर पसायदान म्हणून अधिवेशनाची सांगता करण्यात आली. 2 दिवस चाललेल्या या अधिवेशनात माजी शिक्षक आमदार भगवानराव साळुंखे, सातारा जिल्ह्याचे प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी अनिस नायकवडी, सचिन नलवडे, चंद्रकांत जाधव, RY Patil, Sanjay Saundalge, Vilas Parit, Subhash Mane, Tanaji Mane, Nandkumar Sagar, अध्यक्ष मुकेश पाटील यांच्यासह विविध जिल्ह्यातील 1,500हून अधिक शाळेंचे मुख्याध्यापक उपस्थित होते.